खीर पाहिजे होती रे अजून थोडी.
साबण आणला का? साबण खाते इथं धुऊ दे खाली.
एकदम. नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Mikokanivaibhav. तर मंडळी, आता तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल आजची व्हिडिओ, कारण का गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ केलेली होती वाघबारशीची आणि यावेळेस पण करतोय, कारण का गेल्या वेळेस तेव्हा आपल्याला तेवढं काही दाखवता आलं नाही. आता माझ्यासोबत आहे निखिल आणि प्रतीक आहे. तांदूळ आणि टाकी वगैरे घेऊन खाली चाललो आहे. माझ्याकडे सुऱ्या वगैरे आहेत, कारण का आम्हाला जेवण सगळं खालीच करायचं आहे यावर्षी. तर आता चाललो आहे पुढे, पोरं गेली आहेत बाकी सगळं सामान घेऊन. तर वाघबारशीला आपण काय काय करतो, तर आपला नैवेद्य असतो आपल्या व्हेजमध्ये आणि आता चिकन पण घेतलेलं आहे, तर चिकन करायचं आहे. तर खाली सगळं कटिंग वगैरे होईल. तयारी आता सुरू केलेली आहे, बघूया जाऊन डायरेक्ट साईडवर. चला तर मंडळी, आता पोचलेलो आपल्या जागेवरती.
मी बनवू का सांगा.
काल जिथे साफ केलेली आहे बघा, पूर्वतयारीची व्हिडिओ बघितला असाल. हां, हे बघा, इतकी जागा आपली कालची. आज आपण चूल नाही पेटवणार आहोत, गॅसवरती सगळं जेवण आहे. यावर्षी काहीतरी युनिक. चला खाली जाऊया. कोण तो? हां हां, ते लाके बुके आणि तोंडाच्या बाता तेवढ्या त्यांच्या उगाच आपल्या.
हातात बघ, हातात बघ नवीन.
कुठं आहे? ओ ओ, आयटम दिले घड्याळ. हा हा, लपव लपव. हा आयटमचा घड्याळ लपवतो आहे.
ताडपत्री कुठं आहे?
चला आता आपली शिगडी आलेली आहे. आता गॅस लावला जातो आहे.
हा, लावला जातोय.
लावता येत नाही आहे, लागत नाही आहे,
लागतच नाही.
बसत नाही नी.
बसत नाही आहे. तुम्हाला कोण लावता येतो?
नाही.
ना
जेवायला येतं?
ह्यांना गॅस लावता नाही येत,
जेवायला प्रत्येक जणाला येतं.
हां, आता बाकी सगळे पोरं आहेत, सगळे एकत्र आता सगळे काम करू.
गॅस पेटवता येतो.
जेवण वगैरे आता बनवायचं इथंच आपल्याला, इकडेच जेवायचं आपल्याला. लायटर आहे
लायटर देस माचीस.
नाही ना, तो गॅस लायटर आणलाय मी.
ओके ओके.
नाही लागत आहे तो.
लागला अडकलेला होता वर.
लागला लागला.
मोठा करू नको प्लेम गेला हात बाजूल.
पाणी पाणी आहे ना तापवायला.
थांब लगेच मागे.
पाणी पाणी तापवायला.
ए भरा.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी दाखव.
जा हे बालड्या घ्या, बालड्या.
तर मंडळी इकडे आपली बघा कोंबडी, इकडे चार आहेत. अजून कुठे आहे रे?
हा बघ, ही बघ, ही बघ, ए, ही बघ, ये, ही बघ.
कुठे आहेत? हा, ही बघ, ही एक कोंबडी, ही एक, हा बारका कोंबडा, जलामचा कोंबडा. अरे तिकडे कोंबडे आहेत. तर इकडे ही कोंबडी आहेत ना, इकडे साफ करू. इकडे पाणी पण नदी बाजूलाच आहे, तर इकडून साफ करून मस्त आहे की नदी बाजूला साफ करायचं आणि टाकून द्यायचं बाहेरच्या बाहेर. इथं तुम्हाला व्हिडिओ बघून नंतर दाखवेन, कारण का कोंबडी दाखवता येत नाही रक्त झालेली. तर नंतर डायरेक्ट व्हिडिओ बघा.
थांब, मी येतो.
इथे काय इथं खाली जा, खाली जा.
इथंच जातो.
येलो. ओ.
बाबू उलटी कर जरे घे का.
पांढरे बघत नाही ना.
तर इकडे म्हणजे आता गुरव आलेले आपले बघा, तुळस वगैरे घेऊन इकडे तुळस लावत आहेत. आणि आता हांडा घेऊन चाललेलो पाणी घेऊन प्यायचं. दोघ जण पुढे गेले तिकडं. तर म्हणजे आता इकडे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे तांदळासाठी, कारण तांदूळ धुवायचे आहेत. प्यायचं पाणी घेऊन आलेलो आहे, पण ते आपल्याला प्यायला वापरायचं आहे. आणि हे आता तांदूळ धुवण्यासाठी आणि स्वच्छ पाणी परत धुवायचे आहे. ते बघा तांदूळ इकडे टोपात, हे बघा हे तांदूळ हे धुवायचे आहेत. घरे घरे धुवाले तांदूळ धुवायचे आहेत. आणि इकडं बघा सगळी तयारी चालू आहे. इकडं बघा कांदा सोलणे चालू आहे इकडं. हे बघा इकडं आपले कोकणी आकाश सुद्धा आपल्या कांदे सोलतात आहेत.
आम्ही कांदे सोलतो भाई, आपले कांदे सोलतो भाई.
इकडं कॉन्टेंट क्रिएटर स्वराज गोवलकर जे डोकं लपवतात आहे, पण व्हिडिओमध्ये पुढे असतात. आणि इकडं <laughs>
सुरी बघा यांची सुरी. आमची सुरी बघा ब्रँड. कांदा बघा धार कसली आहे, आम्हाला दाखवतो बघा.
हा
लगेच काम लगेच होतं.
हातात बारकी सुरी आहे, पॅन्टीत मोठी आहे. <laughs> इकडं पाणी तापलं आहे तांदळासाठी. इकडे चहाची तयारी होते आणि त्या बाजूला आपले चिकनवाले बसलेले आहेत ते बघा तिकडं. मी दाखवू शकत नाही कारण का ते मग स्ट्राईक पडतो त्याचा, म्हणून मी दाखवत नाही तिकडे. तर तयारी होते सगळी.
साबण खाते इथं धुऊ दे खाली.
तर मंडळी आता चाललेलो वरती. आता आपल्याला वाघ माकडा बिकडा काय असतील ते बनवायचे आहेत. आता पोरांना रंगूया. आता चहा घेऊन चाललो, माझ्याकडे चहा आहे. आणि माझ्या पाठी बघा रत्नागिरीतले खास कामाला गेलेले सुरभी हॉटेलला. हा चला आता रंगून घेऊया पोरांना वाघ बिग, बघत राहा व्हिडिओ.
कसं झालं माहितीये काय? पाणी काढाय पहिले इथनं जायचं आणि खालून पाणी वर वाहता.
हा की गबे. थांब थांब थांब.
तर म्हणजे आता चहा पिऊन झालेले आहे आणि आता आपल्याकडं वाघ माकडा बिकडा काय असतील ती तयार व्हायला सुरुवात झाली आहे. बघा कशा प्रकारे कलरिंग चालू आहे इकडं. हे हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे?
तात्या वाघ, तात्या वाघ,
मेन कॅरेक्टर तात्या वाघ. तात्या तात्या इकडे बघ, तात्या वाघ, तात्या वाघ. आणि इकडं हा कोण? जॉन्टी.
नाही नाही, चित्ता चित्ता.
ए सिम्बा सिम्बा
सिम्बा.
जखमी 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 वाघ, जखमी वाघ.
नाही नाही, सिम्बा सिम्बा.
सिम्बा.
अजून कोण? तू बनणार आहेस? तू बनणार आहेस? हा एक आहे. अजून कोण आहे?
स्माइली वाघ होणार आहे, स्माइली वाघ.
हा बघ, हा इकडं हा बघ, करपटलेला वाघ. हा बघ इकडं.
आता स्वाम्याकडे संपर्क साध. थांब, हाताना हाताना
झाला पांढरा पांढरा.
म्हणजे आता कलर झालेला आहे. कलरवाले बघ इकडं आहे आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा वाघ, बघा वाघ,
लायटर दे वैभव.
मी वाघ आहे.
वाघ, वाघ कोण आहे वाघ? हा तू, हा तू कोण आहे?
चित्ता.
चित्ता. तू आणि तू?
मांजरू. मांजरू. राक्षस.
हा राक्षसला असा असतो, राक्षस वाघ.
राक्षस. राक्षस वाघ. सिम्बा.
सिम्बा, आज सिम्बा.
नाच करते काय?
हा झाला म्हणजे आपले वाघ नीट झालेले आहेत वाघ बारसाठी. आता पिठलंच न्यायचं यांना, बघूया.
मोठा असू दे आणि हा मोठाच असू दे फक्त.
तर मंडळी आपला पहिला निवेद ठेवून झाला पायरीजवळ. हा दुसरा निवेद आहे आपला, आपल्या कड्यातला. चला
असती असती असती
सगळं कोणी काय
या आता असती असती या उतरा चपला घाला. अरे ढाणे कुठे वाघ? ढाणे वाघ, नऱ्याचा ढाणे वाघ.
चू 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 हट, हट. हट, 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 हट.
जायचं कुठून?
हट, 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 हट. हे फक्त माझ्या आपल्या कोकणात असते बघा, एकदम जंगलातून सफारी करत. हा आता दोन निवेद ठेवून झाले आपले. आता आपल्याला इथं अजून दोन ठेवायचे आहेत. तो इथे पोलाजवळ एक आहे, एक पायरीजवळ आहे. तर ते ठेवूया आणि मग डायरेक्ट परत जागेवर आंघोळ वगैरे करून दुसरी लावून जेवायला. चला तर आता म्हणजे रोड क्रॉस करून आपला तिसरा नैवेद्य या समोरच्या पोलाजवळ. चला ठेवून घेऊया.
डॅमेज झाला.
वाघ पडता पडता राहिला आता, डाणे वाघ. तर मंडळी वाघबारशी का केली जाते त्याचं तुम्हाला उदाहरण सांगतो. तर आपले आता ह्या वेळेस आहे ना गाई गुरं सगळे बाहेर काढतात, जेव्हा वाड्यातून बाहेर काढतात त्यांचं संरक्षण होण्यासाठी आहे ना वाघाला नैवेद्य दिला जातो, जेणेकरून आपल्या गाई गुरांचं संरक्षण व्हावं त्यासाठी वाघबारशी केली जाते. तर हे गेल्या वर्षी मला सांगता नाही आलं आपल्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे, तर आता मी तुम्हाला सांगतोय. तर ह्याच कारणामुळे वाघबारशी केली जाते. त्याचं चार नैवेद्य बाहेर ठेवले जातात आणि शेवटला सगळे वाघाला घेऊन जेवण वगैरे होतं रानामध्येच आणि तुळशी लग्न लागतं. तर हे सगळं आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला चौथा नैवेद्य झाला ठेवून आपल्याला.
अंबानी पुढे घेतला.
बॅगार बॅगार हगवली, हगवून टाकली.
हा बस.
तर म्हणजे आता पोचलो परत त्याच जागेवरती जिथे आपण सुरुवात केली होती. आता वाघ आहेत ना, उन्हात तापले आहेत, आता आंघोळीला परत आले.
एवढं कधीच नाही म्हटलेली.
थांब, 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 थांब. ते अर्धा नको
हा याचा सूर काढला, निकिला ढकला, निकिला मारा, काय मारायला.
आकाश करू का परत?
अरे फटाके नाही का एवढेच काय?
नको. अरे
अरे फटाके एवढेच काय?
चला चला, घ्या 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 घ्या. काय
हो बघा इकडं पो वाट बाय.
सोम्याचा सोम्या.
कोणाचा?
मग काय दे.
गणा जास्त गेला.
विचार आधी कोणाचा आहे.
असं म्हणाय काय?
अरे तू काय करतो? हा
जा जा आकाश.
काय अरे एक नंबर गाव यावंच लागतंय.
एक नंबर नाच करते काय? यावंच लागते कुठे हॉटेल बागेस ती.
अरे आम्हाला पर्सनली.
ओ दणकट.
नंतर करायचीस ना.
त्याला द्यायचा.
अरे तर गेलं का तुला माहितीये का?
आता तिकडे तिकडे वाढीत नाही.
नाव ठेवून गेले.
अरे काय बाजूला वाढायच्या.
तिकडे दे, पुढच्याकडे दे, पुढच्याकडे दे.
अरे बाजूला.
तुला असं पडली का?
हो नाही.
तर म्हणजे आता जेवण वगैरे झालेलं आहे, सगळे उठलेत, आता टोप वगैरे घासून झालं आहे. इकडे सगळे साफसफाई आले आणि इकडे हे बघा, इकडे गेली सगळे मोबाईलवरती. हे बघा इकडे आता टोप घासून झाला आहे आणि इकडं टीम भांडी घासणाऱ्यांची टीम इकडे आहे. हे बघा भांडी घासणारी टीम इकडे आहे. आणि आजचा कार्यक्रम आटपला आहे. तर व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. वाघबार्शीचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.